नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी आपण चालू तळ्यावरती. रात्री आपली तळ मोटर आहे ना, तळ्यावर चालू करून तळ भरायसाठी चालू करून दिली होती. तर आज रात्रभर, कारण रात्रीची लाईट रात्री साडेबारा लाईट आली होती, साडेबारा आत्ता वाजले सकाळचे साडेसहा, तोपर्यंत लाईट तळ्यावरती चालू होती मोटर आपली. तळ किती भरलं ते बघू एकदा, कारण आपल्याला दिवसभर तळ्याचं पाणी काढून ते आज त्याच्या मक्कावरती लावायचं आपल्याला. तर तळ्यामध्ये पाणी चालूच आहे, फुल प्रेशरनं पाणी चालू आहे. तर चांगल्या प्रकारे भरा सुरू झालं आहे आपले. फुलतळ दोन दिवस फुलतळ भरून घेऊ, त्यानंतर मकाला पाणी लावून देऊ. सकाळचं वातावरण मग सुंदर असं इकडं सूर्योदयाचं आगमन, सकाळी सकाळी शांत असं वातावरण गावाकडचं, मोकळी हवा आणि शांत वातावरण. फक्त हे गावाकडच्या लोकांनाच अनुभवायला भेटतं बरं मित्रांनो. गावाकडं सुंदर असं वातावरण असतं, हवा मोकळी खेळती असते, सुंदर अशी हवा गावाकडे भेटते माणसाला. पाणी बघा आपलं तळ्यातलं आहे पूर्ण पाणी. चला मित्रांनो, सकाळची कामं आटपून घेऊ. अजून आंघोळ वगैरे काही केली नाही, काही दूध दूध वगैरे काढून झालं आपलं, तर पटपट आंघोळ करून दिवसभराची कामे बघू. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला बघूया दिवसभराची कामं आपली. काहींना वैरण टाकून दिली सकाळी कुट्टीची, काही कुट्टी खाते वैरण खात आहे. आपल्याला आज मुगाचं फायनल करायचं आहे, मुग आज तोडून झालाच पाहिजे आणि नांगरायला बिलगायचं आपल्याला, कारण का पाऊस सांगितला जर नाही झालं लवकर नांगरून तर मग काय कांदे लावायला जाणार नाही, तर पटकन तोडून घेऊ मुग. मित्रांनो, कामं काय चालूच राहतं, वाढत राहतं कामं. आपल्या मक्काला पाणी भरायचं होतं, मुगाच्या शेंगा पण तोडायच्या बाकी आहे आपल्या. तर मक्काला ना हातभारानं पाणी का शक्य नाही, मग आपण जुगाड लावलं एक पाईपाला होलं पाडून पाईप मका टाकून निवडलं आणि त्याने पाणी भरून घेऊ. तर जुगाड कसं होतं सांगा कमेंट करून, आपण जुगाड जोडू एकदा, चालू केल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसं करतो आपण. तर हे बघा, अशा प्रकारे आपण जुगाड लावलं आहे, पाईपाला सर्व होलं पाडून घेतले आणि सरीच्या मापाचे होलं पाडले पूर्णपणे. आता हळूहळू एका एका सऱ्या पूर्ण पाणी वाहत जाईल आणि सऱ्या पूर्ण ओल्या होऊन जातील आणि खालतील काढला पाणी पोहोचलं का परत इकडे एक पाईप एक्सटेंड करायचा आणि प्रत्येक सरीला पाणी भरून घ्यायचं. कसं वाटलं जुगाड कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, गाई आता चारा पाणी होऊन आराम करताय. आता आपण जाऊ कामाला आपल्या शेंगा तोडायला. तापला बाबा, लय तापला म्हटला. मग तोडायचं काम चालू आहे, मोकार ऊन नाही, गरम खूप होते, पण तोडल्याशिवाय पर्याय नाही, कारण का रान तयार झालं पाहिजे कांदे लागणीला आपल्याला.
मित्रांनो, सकाळपासून काय लाईट नव्हती, मग आता लाईट आली. मग पहिला बोर चालू करून पाणी काढून घेतलं. म्हटलं बाटल्या वगैरे ज्या आहे तर भरून ठेवू. अक्काचं चालू तिकडं शेंगा तोडायचं काम. अजून अजून आपल्या शेंगा तोडायचं काय झालं नाही. अक्का तोडते तिकडं. आपण पाणी मग पाणी भरासाठी घरी आलो, लाईट आली म्हणून पाणी भरून घेऊ. जनावरांना कुट्टी करायची, कुट्टी वगैरे परत करून घेऊ संध्याकाळच्या वेळेस आणि वरती बांधून देऊ. आज तर काय शेंगा तोडा झालं नाही, उद्या पण होतील अशी गॅरंटी नाही, कारण का शेंगा खूप दाट आहे, त्याच्यामुळं तोडायला खूप वेळ लागतो आहे. आणि शेंगा तोडायचं काम म्हणजे एकदम अवघड गंमत आहे, शक्यच नाही तोडणं, कारण का माणूस थकून जातो शेंगा तोडून. ठीक आहे, चला जेवढं होईल तेवढं तोडून घेऊ उद्या, आज उद्या दोन दिवस, आणि मग नांगरून टाकू त्या. तर पहिले प्यायला पाणी भरून घेऊ एकदा, महत्त्वाचं काम हे आहे, कारण का पाणी जर नसलं तर मग रिकामे अवकाळ होतील. आपण पहिले फिल्टरचं पाणी आणायचं पांढरवरनं, पण आता काय फिल्टर पाण्याची गरज नाही, कारण का बोरचं पाण्याचे आपलं ते साफ यायला लागलं एकदम, त्याच्यामुळं फिल्टर पाण्याची गरज नाही आता. संध्याकाळची वेळ झाली, गाईंना आपण वरती बांधायचं काम चालू होतं आपलं. आणि शिव बघा, आप्पा मग गेला पळत तिकडं, कुठं गायत आला का माझ्याच. आप्पा मक्काला पाणी लावायला गेलं तिकडं, पाणी चेक करायला, पाणी चालू होतं ऑलरेडी. आणि बघा, करे कुठं चालला, कुठं चालला तू? थांब इकडे, जाऊ नको. अरे थांब केला का? अ मोटर चालू करायला जायचं काय घेऊन चालला तू? नाही थांब, घरी घरी आत नाही, घरी थोडे वेळ. नाही चालू नाही करायची, चालू नाही करायची, चलो घरी. नाही चालू करायची, चल घरी. हा जोडू आपण संध्याकाळी, आता नाही, आता नाही, संध्याकाळी चल. आप संध्याकाळी संध्याकाळी तुला घेऊन जाईल, चाल मी. बघ आपली मक्का आणि आपला हा भुईमुग.